नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार दोनशे. छत्रपती संभाजीनगर एक हजार पाचशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार दोनशे पन्नास. मुंबई दोन हजार चारशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे. सातारा दोन हजार पाचशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार आठशे. बारामती चारशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार चारशे. नागपूर दोन हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. हिंगणा दोन हजार सहाशे ते चार हजार, सरासरी तीन हजार दोनशे एक्केचाळीस. सांगली दोनशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार. लासलगाव एक हजार एक्कावन्न ते तीन हजार एकशे नव्वद, सरासरी दोन हजार आठशे एक्कावन्न. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.